एक ओळ म्हणेन, तुम्ही ती म्हणायची हा, माझं ऐकून बरं का. आणि जसं जमेल तसं. आता पहिल्यांदाच म्हणताय ना, नाही आलं तरी चालेल. हां, पाऊस येतो, वारा येतो, तेव्हा फुलं पडतात ना सगळे खाली. हां, फुलं पडतात ना पाना झाडाचे. आणि पारिजातकाचे फुलं जे आहेत ना, तर ते नाजूक असतात, ते लगेच सडा पडतो. सकाळी सकाळी पडतो का सडा? पाहिले कोणी पारिजातकाचे फुलं? प्राजक्ताचे पाहिले ना? तर त्याच्यावरचं गाणं आहे, भा. रा. तांबे नावाचे मोठे कवी आहेत, त्यांनी लिहिलेलं गाणं आहे. हां, तर मी एक ओळ म्हणेल, तुम्ही तशी म्हणायची. हां, आता मी पहिल्यांदाच म्हणाय तुमच्याबरोबर, ठीक आहे पण हां. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले,
टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. भीर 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 त्या तालावर
गाणे आमचे जुळे.
कुरणावरती झाडाखाली,
कुरणावरती झाडाखाली,
ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा, गवत खुशीने डुले. येतो वारा पहा भरारा, गवत खुशीने डुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. दूर दूर हे सूर वाहती, दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा हती. हसते धरती फांदीवरती हात पाळा डुले. हसते धरती फांदीवरती हात पाळा डुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
प्राजक्ताची फुले.
भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. गाणे आमुचे झुळझुळ वारा, गाणे आमचे लुक लुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा, या गाण्यातून फुले. पाऊस वारा मोर पिसारा, या गाण्यातून फुले. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. फुलासारखे सर्व फुलारे, फुलासारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर धरारे. गाणे गाती तेच शहाणे, बाकी सगळे खुळे. गाणे गाती तेच शहाणे, बाकी सगळे खुळे. टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
भीर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. खूप छान म्हणलं, एकदम मस्त. हुशार मुलं आहेत है ना सगळे. धन्यवाद.